100 बातम्यांचा सुपरफास्ट आढावा आपण घेणार आहोत. त्याच्या आधी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. शिर्डीतील दुहेरी हत्याकांडातील फरार आरोपीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. दारूच्या नशेमध्ये असताना पैसे आणि मोबाईल चोरताना हत्या केल्याची कबुली या आरोपीने दिली आहे. मंदिरात ड्युटीवर जाणाऱ्या तिघांवर हल्ला केला होता. यामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता, तर एक जण अजूनही मृत्यूशी झुंज देतोय. या घटनेनंतर पोलिसांनी वेगानं तपासाची चक्र फिरवली आणि एकाला ताब्यात घेतलंय, मात्र दुसरा आरोपी फरार होता. अखेर त्या आरोपीलाही पोलिसांनी अटक केली आहे. तर आरोपी किरण सदाफुले आणि राजू उर्फ शाक्या माळी हे दोन आरोपी गजाआड झालेले आहे आणि दारूच्या नशेमध्ये या दुसऱ्या फरार आरोपीनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली.
जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.